राम राम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पिंपळगाव बसवंतसह नाशिक जिल्ह्यातील आत्तापर्यंत उपलब्ध झालेल्या बाजार समितीचे तसेच इंदोर मंडी येथील आजचे म्हणजे दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती. तर सुरुवात करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे एकोणीस हजार आठशे क्विंटल कांद्याची आवक आज आली होती. सरासरी कांद्याचे बाजारभाव दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत आज निघाले. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट दोन हजार आठशे बासष्ट रुपये क्विंटलपर्यंत पिंपळगाव बसवंत येथे आज कांदे विकले. तर सायखेडा येथे चार हजार पाचशे सत्तर क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव दोन हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट दोन हजार आठशे अकरा रुपये क्विंटलपर्यंत विकला. सटाणा येथे दहा हजार एकशे पन्नास क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव दोन हजार एकशे ऐंशी रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार पाचशे वीस रुपये क्विंटलपर्यंत विकला. देवळा येथे सहा हजार दोनशे क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव दोन हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला. मनमाड येथे दहा हजार क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटलपर्यंत विकला. उमराणे येथे तेवीस हजार पाचशे क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार आठशे अकरा रुपये क्विंटलपर्यंत विकला. कळवण येथे सहा हजार दोनशे क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव दोन हजार एकशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. आंदरसोले येथे दहा हजार क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार दोनशे साठ रुपये क्विंटलपर्यंत विकला. लासलगाव येथे एक हजार पाचशे पंचावन्न वाहनांमधून अठ्ठावीस हजार पाचशे बारा क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार नऊशे एकावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकला. नांदगाव येथे सरासरी कांदे दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार चारशे एक रुपये क्विंटलपर्यंत विकला. बोर्डाने येथे सरासरी कांदे दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार चारशे एकाहत्तर रुपये क्विंटलपर्यंत विकला. इंदौर मंडी येथे पंचवीस हजार गोण्यांची आवक ही जवळपास आली होती. महाराष्ट्रातील कांदे दोन हजार रुपयापासून दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. लोकल कांदा एक हजार पाचशे दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्डा आठशे ते एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्डी चारशे ते सहाशे रुपये क्विंटलपर्यंत आज इंदौर मंडी येथे विकले आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.